नमस्कार, मी साक्षी राणे ठाणेवरून बोलतेय. मी रुपेश कोलते सरांना अ, बऱ्याच दिवसांपासून ओळखते आहे. त्यांचे स्टेटस बघते, त्यांच्या कामाचं स्वरूप जे आहे ते खूप छान आहे आणि त्यांच्याकडून मी हा भीमसेन कापूर मागवला आहे एक किलो आणि त्यांनी मला आता ऑफरमध्ये ही मशीन दिली आहे आणि त्यांच्या कामाचं स्वरूप खूप छान आहे आणि उटणंही मी त्यांच्याकडून घेतलेलं आहे एक किलो माझ्या ग्राहकांना देण्यासाठी. आणि माझ्याकडे माझा व्यवसाय जो आहे गेले तीन ते चार वर्षापासून आहे. माझ्याकडे माझे होममेड सोप आहेत, क्रीम, स्क्रब, बाथ सॉल्ट आणि परफ्युम्स मी बनवते. अ, त्याच्यामध्ये आता दिवाळीसाठी मी जे केलेलं आहे हे गिफ्ट हॅम्पर्स बनवलेले आहे, ज्याच्यामध्ये कापूर तुपाच्या वाती आहेत, साबण आहे, उटणं आहे, अ, हे सहा सोपचं हॅम्पर आहे. अ, त्याच्यानंतर हा असा एक बास्केट बनवला आहे. हे सर्व मी माझ्या व्यवसायामध्ये अ, अ, करते आहे. तर कोणाला काही ऑर्डर असेल तर रुपेश सरांकडे तुम्ही सांगू शकता. रुपेश सरांकडे माझा नंबर आहे. आणि हा जो कापूर आहे त्याच्यापासून मी ह्या कापूर तुपाच्या, शुद्ध तूप आणि कापूर ह्याच्या वाती बनवते. ह्याच्यामध्ये कोणताही आर्टिफिशियल मी फ्रेग्रन्स वापरत नाही. तुम्ही स्मेल करून बघितला तर तुम्हाला कळेलच ह्याच्यामध्ये काय वापरलेलं आहे. आणि तसेच मी कापूरचा साबणही बनवते. खूप छान साबण बनतो माझ्याकडचा. आणि माझ्याकडचे कोणतेही प्रोडक्ट हवे असतील तर तुम्ही रुपेश सरांना कॉन्टॅक्ट करा. रुपेश सरांना त्यांच्या व्यवसायासाठी खूप शुभेच्छा. आणि रुपेश सर आम्हाला खूप सपोर्ट करतात की का व्यवसायामध्ये प्रमोशन आपलं कसं करायला पाहिजे, काय पाहिजे, अं, खूप मदत करतात ते लोकांना. त्यांच्यासाठी खरंच खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचे खूप खूप आभार. Thank you.